भाई, ये क्या लगा के आया रे तू? हा देवा, काय बोलला? तर स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. आज जास्त काय माझं प्लॅन नाही आहे, थोडं बहुत ना. मला जरा रेसिपीसाठी सामान गोळा करायचं आहे. लिटरली 10 दिवस झाले आणि माझी रेसिपी नाही आलेली. सो रेसिपी बनवू आज आपण मस्त. या आज माझी रेसिपी मला वाटत नाही बनल, कारण की आज गोष्टीच अरेंज करताना काही सगळ्या गोष्टी अरेंज नाही झाल्या. मला माहीत नव्हतं पप्पा भिवंडीन गेले. मला वाटलं इच्छा इथल्या येतील, सो मी जवळच्या ज्या भेटेल त्या सांगितलं. आता काही गोष्टी राहिल्या त्याच्या पायी, कोई नाही. आता मी बहुतेक आज संध्याकाळपर्यंत ज्या ज्या आणता येईल तेवढं आणतो आणि मग उद्या बनवेन ना. जो रेसिपीसाठी कलिंगड सांगलेला, कलिंगड बघून मला राहत नाही, मी खादाव. उद्या जाऊन मग कलिंगड पण घेऊन येईन. यावेळी मला जिथून बोललं ना तिथून मी ना माझ्या फोनकडं लक्ष देतो. माझी क्वालिटी आता मला जाम लो वाटायला लागली ना. भाऊचा वापरतो ना, गणू भाऊचा, तर अजून पण आता नवीन फोनची या होतं मनान पण नाही. नहीं लेके देंगे अभी फिलहाल तो, पता नहीं, नाहीच घेऊन देणार. आता आपणच घ्यायला लागेल. कोई जॉब सजेस्ट करो रे मेरे को. चला, मला पाहिजे दही. मी जरा दुकानावर जातो, भेटली तर मला अमूलची वाटतं ते कोणतं तरी अलगच ब्रँडचे दोन्ही दुकानावर दिसतं मला. बघू आता जातो आणि जरासं खाऊ. किती दिवस झालं मी असं चिप्स वगैरे खाल्लेलं नाही. सो आज खान मी. मला आहे ना पातळ व्हायचं आहे, पण कधीतरी थोडा बहुत ठीक आहे ना. मी नाही आतापर्यंत जेवढे पण मला या स्वयंला माझा ब्लॉग करायला दिले ना, त्याने माझा पोपटच केलेला आहे. आता माहित एवढा ब्लॉग घेतले आम्ही आणि सगळं टाइमलेसमध्ये शूट केले. आणि काय पोरे आहे रे. मग मी सायकल चालवतो त्याची अख्खा ब्लॉग आणि टाइम लॅप्समध्ये. आता टाइम लॅप्स मधले आवाज पण येणार नाही. स्लो मो मध्ये केला असता निदान आपल्याला आवाज तरी आला असता काय बोलता. आता एक तू जरा तू तू शिवी बाई तोंडांच्या. मग काय पोरे कुत्त्या इथं आधीच मी कशी आहे, माझी इच्छेवाल्या पण एकदम व्यवस्थित असं पाय नाही आहोत. काय पोरे आहे रे भाई. याला मी कसा माझा कॅमेरामॅन म्हणजे असं कधी कॅमेरा याला द्यायची इच्छा होतं म्हणजे या मोबाईल, पण याला कशी देऊ? प्रत्येक वेळेस एकदा पण नीट व्हिडिओ करून नाही आलेला, कधीच नाही.
माझ्याशी चुकी झाली आणि गलतीचा परिणाम परत गेली कॉन्टेंटसाठी.
माझ्या सायकलवर स्वराचं, तुझ्या सायकलवर नको.
आई शप्पथ, इकडे का आंबो किती आले ना, मोठं झालं ना र. भाई ये क्या लगा के आया रे तू? भाई एवढं डेंजर आहे. मी करतो कुठल्या गाडी आले ना पीक पीक वाजते. हे देखो,
चला आता फेमडाला उडून.
याला मी माझा व्हिडिओ काय सांगितला साधा झुंप. ए भेंडी काय झुंप नाही केला याने. चाचा को ठोकेगा तू. यो या पीक पीक ये ये ये. छोटा असताना एक अलगच चूल असतो नाही काही. मी पण माझी सायकल एवढी फास्ट चालवायचो ना, आता माझी डेअरिंग नाही. म्हणजे गाडी बी चालवेन फास्ट, पण सायकल फास्ट चालवायची ना डेअरिंग नाही. पहिली गोष्ट याचा ब्रेक नीट लागत नाही, दुसरी गोष्ट याची सायकल जास्त उंच आहे, मी कशी कमी हाईटवाली आहो ना, आणि अशी अशी डेअरिंग लागते भेंडी नुसता उरवतो वापस उरव कसा भाई खतरनाक.
अजून एक झाली.
क्या लाया क्या लाया, लेझर लाया नको हेच
ये पकड, ये पकड.
किती
एवढा केला.
स्टंट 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 बाजी देख, हवाबाजी कर रहा है तू तो. हाँ देवा ए ए ए ठोकाल एकमेकांना.
हेच मजा येते.
इकडे आमचा अण्णा वालाच्या शेंगा खुरत बसले. मला वाटतं ना मला या बारके पोरांनाच कॉन्टेंट बनवायला लागेल भेंडी. इथं तर बरं वाटतं रे असं खुला खुला. येत नाही मी या साईडला. तिकडे चिंचेचं वगैरे पण झाड पण ना तिथं पक्की अडचण आहे, जाताच नाही येणार तिथं ना, जाताच नाही येणार. सीन असा आहे. जोऱ्यान काय बोलला? नाव माहित आहे का तुला त्याचा? अबे त्याला डायरेक्ट बोलता अमित भाई, तो पण बघता. अबे यार काही बी बोलते असं डेंजर झाले. माझ्यापेक्षा भारी कॉन्टेंट करायला होतं. आता मी मोठी आहो ना, मी असं काही करू नाही शकत. ये ले गिर गया. मग निघली सगळे हवाबाजी निघली शायनिंग तुझी. हा धपकन गेला साईडला, निकाल गया आवाज.
छपरी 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 स्टाईल, छपरी स्टाईल.
बिना चपली चालवतो मी, पण माझं ना पायाला बघा आता टोचतो त्या.
इकडे मी मोबाईल कसा करता?
ए पडला.
ए शमी भाई पडले, शमी शमी पडले, शमी पडले. आता यांच्या लाद द्यायची अशी, असा लाद द्यायचा. शमी भाऊला राग आले, मी त्याच्या सायकलला लाद देत होतो बघा.
छपरी छपरी.
बघा, सुहानी भोईर ब्लॉगला चपरी बोलत. हा.
यो ना नुसता मला अंगत रेस रेस लावू रेस. आता याला काय वाटतं, मी याला हरवणार नाही का? तुला असं वाटतं तू माझ्याशी जिंकशील?
चल लावा रेस मी.
तुला वाटतं असं
हा.
चला रेस लावा.
माझ्याशी जिंकल यो?
ए देख रे मोबाईल मी.
बाई,
त्याच्यावर फुलं टाकायची.
तुझ्या उमरची होतो ना तेव्हा तर सायकल मध्ये मास्टरी केलते मी.
जिकल जिकल.
भाऊची मोठी सायकल चालवतो, माझं पाय नव्हतं पोचत तरी नुसतं या मधल्या याच्या उभा राहून.
जिकल जिकल. जिंकले तर ना तुम्हाला ना
1 रुपये.
तू जिंकली ना किती लाईक, 10 लाईक मिळेल.
अरे नको तू. यो काय करतो माहितीये? निघा त्यांची रेस लागली बघता तर काय यो भाई डायरेक्ट स्वयं चालले सुसाट ना, स्वयंच्या मधीन टाकतो सायकल पुरुषा न मग ठोकणार नाही का ना.
अरे हा यो पक्का येऊ आहे पागल.
त्याचं तर ब्रेक पण नाही, काय माहित नाही भाई यांच्याशी तरी नाही.
आता बस, आता बस त्याच्यावर.
ही डेंजर पोरा
हा आता
अरे
ना. रेस नो रेस
मी नाही, आता रेस होणारच आहे.
नाही नाही नाही, आता नाही माझी
ए, ए चला मी आता सुरू.
नको, तुला नाही चालवता. तू तेरे को ना सेन्स नहीं है तो इसलिए नहीं.
नाही नाही, आता नाही, आता नाही जायचं प्लीज.
भाई सेन्स, भाई सेन्स, भाई सेन्स.
No no
मग तू घाबरशील.
मी घाबरलो तर मी घाबरलो ना.
कपिला मावशी सेन्स, कपिला मावशी सेन्स.
माझ्याकडे
काय करायचं तुला?
दे ना तू.
ए थांब का, आता इथं रेस होणार आहे.
थांब, काय बोलतोस बोल घे. अरे कॅमेरा वाटवला या त्यांचा.
आता रेस होणार आहे.
आता बघ तू दिसत असशील ना. आता लांब कर हात, लांब कर हात. हा ना, आता बोल काय बोलतोस त्यांच्याशी, बोल काय बोलायचं आहे.
नाही.
कमी
मग काय असं नुसतं चालू नाही ठेवायचं त्यानं.
मग त्यांना दाखवायचं आहे.
तू तुझा चेहरा दाखव त्यांना, सांग मी किती सुंदर आहे.
बोल मी आव.
बोल त्यांना किती
मी
नाही.
सुंदर आहे मी.
आहो टिकटॉक.
असं करायला लागतंय.
तसं नाही, तू तुझा चेहरा दाखव ना त्यांना, बोल किती सुंदर आहे ना मी, कमेंट करा, सांग त्यांना.
आम्ही किती सुंदर आहे.
लाजतं काय सांग ना. तू ब्लॉग करतो ना, तुम्ही केलता ना त्या दिवशी मम्मीने दाखवलेला मला.
बाय बाय बोल मी आहो. ओय अशी बोल. ओय असं बोल मी आहो.
सांग त्यांना मी सुंदर आहे ना.
मी
चला बाहेरनी आणले आता शेजवान चटणी धाब्यातल्या. सो आपण चायनीज भेल बनवू घरात मस्त. कोबी कापतो मी, मग तो येईल तेव्हा कट करते. चलो चलो चलो. मी ना एक विचार करत होतो ना, भावनामध्ये बेहून ना मी पक्के दोघांसाठी आवरी कापली, दोघांच खायला हो. नवीन इतकी कापली कोबी. वाव. इकडे.
हे म्हणजे अच्छा ते शेव टाकायची झाला कवर.
मला तर किती पण चालतो.
मना पण चालतं, मला लाल भडक पण.
सेम लाल. ब्रो, एकदा हे बघा. हाय हाय, बघूनच माझं मन सुखाने या झाले. मी तुम्हाला लिटरली सांगता, आमच्या गावाकडे कुठंच आसपास ना veg Chinese, pure veg Chinese कुठंच भेटत नाही. म्हणजे जिथे नुसता व्हेज असेल असावाला. सो मला ना चायनीज जाम रेअरली खायला भेटतं, कारण की मला सिम्पल, मी ना शाकाहारी आहे ना प्युअर एकदम, तर म्हणजे बिलकुल पण नाही खात. सो एकदम शाकाहारी जिथे असेल, म्हणजे फक्त शाकाहारी जिथे भेटत असेल तिथलंच खाऊ शकता हो. तर आमच्याकडे भेटत नाही. आता पप्पा चाललेले आहेत दिदी यांचे, तर मग मी भाऊना मेसेज करून सांगला, तर भाऊ पाठवला. येस, म्हणजे भाऊ बी दिला. अब मजा आएगा फायनली. मला जाम पटतं माहिती आहे चायनीज. आता लिटरली असं होतं का म्हणजे किती महिन्यांच्या खाल्लं ते पण भाऊसांच्या सांगता मी सांगायचं जरी असला. चलो अभी खाते. आणि हा, ही प्लेट बघून असं नका समजू का कोणची आणले काय लग्न बिग्नांच्या, आमच्या स्वतःच्या सण आम्ही भाड्याने देत आहोत. त्याचा भाडा कधी कधी येई नाही. तर मग आजचा ब्लॉग एवढाच. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching. Bye bye. भाई, औसा जिना चढून आलो तरी कवरी डोकरी झालं मी. चलो बाय.